सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस स्मृती दिनानिमित्त नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं 2024 ते 2025 मधील शहीद पोलीस बांधवांना मानवंदना देण्यात आली आहे. नाशिकच्या पोलीस कवायत मैदानावर पार पडलेल्या या कार्यक्रमात पोलीस बँडसह हवेत राऊंड फायर करत श्रद्धांजली वाहिली आहे. या कार्यक्रमाला नाशिकचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी नाशिक परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक दत्ता कराळे, नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच नाशिक पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शहीद पोलीस बांधवांच्या आठवणींना उजाळा देण्यात आलाय आणि त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यात आलंय. नाशिक पोलीस आयुक्तालयानं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शौर्य, त्याग आणि समर्पणाच्या स्मृतींना साजरी करत शहीद पोलीस बांधवांना भावपूर्ण आदरांजली वाहिली आहे.
सगळं लक्ष तिकडे जातं.
संजय परमार, nashik news, Nashik.